हातात पैसे, भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांना घेरल्याचं चित्र आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा राडा. हा व्हिडिओ आहे विधानसभा निवडणुकीसाठी आणि मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असतानाचा. प्रचार थांबला असला तरी पक्ष आणि उमेदवार छुप्या पद्धतीनं प्रचार करताना दिसतायत, तर काही ठिकाणी पैसे वाटप होत असल्याचाही आरोप सुरू आहे. असाच काहीसा प्रकार विरारमध्ये पाहायला मिळालाय. विरारमध्ये पैसे वाटपाच्या आरोपांवरून जोरदार राडा झाल्याचं या व्हिडिओत पाहायला मिळतंय. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि विरारच्या विवंत हॉटेलमध्ये बसलेले असताना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विनोद तावडे यांना घेरलेले आहे.
महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. तावडे साहेब आमच्या इथे येतात तुम्ही. तावडे साहेब आमच्या इथे येतात.
साहेब, आमच्या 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 मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही. आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा,
आमच्या मतदारसंघात का आले?
मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही
दाखवा तुमचा आधार कार्ड, इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा. सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
सपोर्ट करतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
शांततेने परवानगी आहे का मीटिंग घ्यायची? काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे, हे हे संस्कार आहेत. आप आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
मी प्रेमाने आपला म्हणून हात लावला.
साहेब साहेब पण तुम्ही इकडे आलेत.
मला आप्पा मला मत देतो, मी आप्पाला मत देतो.
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोलत, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलेत साहेब? तो विषय आहे.
एका बॅगेतून पैशांची पाकिटं काढत बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना विनोद तावडेंसमोर दाखवली गेली. तसेच ही बॅग विनोद तावडेंची असल्याचं सांगत पैसे वाटप होत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलाय. या घटनेच्या वेळी पोलीस देखील तेथे उपस्थित होते. मात्र पोलिसांना देखील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली. घटनेची माहिती मिळताच बविआचे आमदार क्षितिज ठाकूर देखील घटनास्थळी पोहोचले आणि विनोद तावडेंना याबाबत जाब विचारण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. क्षितिज ठाकूर यांनी एक डायरी दाखवत त्यात काही नोंदी असल्याचं देखील दाखवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. क्षितिज ठाकूर देखील आक्रमक झाल्याचं चित्र या व्हिडिओत पाहायला मिळतंय. विनोद तावडे यांनी त्यांना देखील समजवण्याचा प्रयत्न केला, पण घटनास्थळी बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विनोद तावडे यांना घेराव घातला. यावेळी भाजपचे उमेदवार राजन नाईक हे देखील तिथे उपस्थित असल्याची माहिती आहे. दरम्यान मतदानाआधी हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरत असून विरोधकांनी देखील आक्रमक प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा.
आता मिळाल ना तुम्ही तवा तवा आलेले. आता.